ऑटोमध्ये विसरलेला दीड लाख रुपये किमतीचा आयफोन मोबाईल ग्राहकाला परत करून ऑटो चालकाने माणुसकी दाखवली. अब्दुल मुबीन अब्दुल मजीद असं ऑटो चालकाचं नाव आहे. वैष्णवी नामक मुलगी श्रीनगर ते बरकी चौक पर्यंत प्रवास करत होती. या दरम्यान तिच्या जवळील मोबाईल ऑटो रिक्षात विसरला. घरी गेल्यानंतर तिला आपला मोबाईल ऑटोत विसरल्याचं लक्षात आले. ऑटोत मोबाईल निदर्शनास आल्यानंतर ऑटो चालक अब्दुल मुबीन याने ऑटो संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अहमद यांना माहिती दिली. भाग्यनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष तांबे यांच्या उपस्थितीत ऑटो चालकाने मोबाईल परत केला. ऑटो चालकाच्या माणुसकीचे सर्वत्र कौतुक होत आहे.
कल हमारे टाइगर ऑटो रिक्शा संगठना के अब्दुल मुबीन अब्दुल मजीद रहने वाले पीर बुरान के, इन्हों कल शाम के टाइम में श्रीनगर से चौक के दरमियान एक अप एंड डाउन का किराया था और वो उसके अंदर वैष्णवी जो श्रीनगर की महिला एक प्रवासी थी, उनका आईफोन चौदह प्रो मैक्स जो आज डेढ़ लाख रुपए उसकी कीमत है, तो आज हमने वो आईफोन भाग्यनगर के पुलिस निरीक्षक तांबे साहब के हाथ से आज वो लड़की को वापस किया है।
आज रोजी टायगर ॲटो संघटनेचे चालक अब्दुल मुबीद अब्दुल मजीद यांना एक काल रात्री आयफोन मिळाला होता, ज्याची बॅटरी संपली होती. त्यांनी तो मोबाईल आज सकाळी चार्जिंग करून ठेवला असता त्यावर आलेल्या कॉलवरून तो वैष्णवी नावाच्या एका मुलीचा मोबाईल असल्याचं लक्षात आलं आणि तो आयफोन फोर्टीन प्रो मॅक्स एवढा दीड लाख रुपये किमतीचा मोबाईल असताना ॲटो चालक यांनी त्यांच्यातला प्रामाणिकपणा दाखवून सदर मुलीच्या आलेल्या फोनवर कॉल रिसिव्ह करून त्यांना आपला फोन माझ्या ॲटोमध्ये मिळालेला आहे, आपण तो घेऊन जाऊ असं कळवल्याने टायगर ॲटो संघटनेचे पदाधिकारी आणि संबंधित ॲटो चालक हे पोलीस स्टेशनला आले. सदरची वैष्णवी नावाची मुलगी हिला ठाण्यामध्ये बोलून आज आमच्या उपस्थितीत तिला तो मोबाईल परत करण्यात येत आहे. अशाच प्रकारे सर्व ॲटो युनियनच्या सर्व ॲटो चालकांनी असाच प्रामाणिकपणा जर ठेवला तर तुमचंही नाव चांगलं राहील आणि ज्याच्या जी वस्तू एखादी माणसाची गेलेली असते त्यालाही त्याचं समाधान मिळेल आणि त्याची वस्तू परत मिळण्यासाठी जे तुम्ही सहकार्य केले त्यासाठी मी या पूर्ण ॲटो संघटनेचं आणि त्यांच्या चालकांचं अभिनंदन करतो.
धन्यवाद सर.